माझा अनुभव अ, आता सगळ्यांनी पाहिलंच असणार आहे. अ, मी कशी पुढं आले, मी क कुठं होते, काय होते, कसं झालं माझ्यासोबत, सगळं सगळं महिलांना माहिती आहे. तरीही मी सांगते की अ, नावं ठेवणारे बरेच असतात, आपले बाहेरचे नातेवाईक बरेच नावं ठेवणारे असतात. मला एकच म्हणायचं आहे की महिला महिलांना की तुम्हाला जे योग्य वाटतं ना तुम्ही ते करा. नावं ठेवणारे ठेवणारच आहे. आपण चांगलं जरी केलं किंवा वाईट केलं, नावं ठेवणारच. म्हणून जे तुम्हाला योग्य वाटतं, आणि महिला कधी चुकीचं करणार नाही, म्हणून बिनधास्त तुम्ही पुढे जा. आणि अ, माझ्या माझ्या बाबतीत तर बऱ्याच गोष्टी घडल्यात, बरेच ट्रोल झालेत. अ, मी कुठल्या गोष्टीला घाबरले नाही आत्तापर्यंत तरी, आणि सुखरूप चाललं आहे. आणि मला नाही वाटत की इथून पुढंही अ, असं काही व्हावं अशी मी म्हणजे माझी इच्छा नाही आहे. पण इथून पुढं जरी काही झालं तरी अ, तुमचा मला सपोर्ट असणार आहे महिलांचा, आणि तुमचं प्रेम आहे म्हणून.
देणार का सपोर्ट? मोबाईल.